Welcome to new perfect study center. तर आज आपण समाजकार्य महाविद्यालयाबद्दल एक नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे, त्या जी आरबद्दल आपण व्यवस्थितरित्या माहिती बघणार आहात. समाजकार्य महाविद्यालयाशी संबंधित बाबींवर सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. आता समाजकार्य महाविद्यालय जवळपास बावन्न ते पंचावन्न आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्याची समिती गठीत करण्यात येत आहे. तर आपल्याला माहीतच आहे, जे काही समाजकार्य महाविद्यालय आहेत हे महाविद्यालय समाज कल्याण विभागाद्वारे चालवण्यात येत होते. तर याचं कन्व्हर्जन आता युनिव्हर्सिटीमध्ये करण्यात येत आहे, त्याचबाबत हा निर्णय असू शकतो. तर निर्णय सविस्तर बघूयात. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संदर्भाधीन दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीतील महाविद्यालये B S W M S W अभ्यासक्रम हा विषय या विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने समाजकार्य महाविद्यालयांशी संबंधित खालील मुद्द्यांबाबत शासन स्तरावर अहवाल सादर करण्याकरिता एक समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. समाजकार्य महाविद्यालयास मान्यता देणे, अनुदान कार्यपद्धती, शिक्षक शिक्षकेतर पदभरतीतील मान्यता तसेच त्यांच्या सेवाविषयक बाबी, पदांचा आकृतीबंध, केसचे लाभ, सातवा वेतन आयोग लागू करणे या व अशा प्रकारच्या अन्य विषयांसंबंधी प्रलंबित प्रश्नांवर उपाययोजना सुचविणे. उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत पारंपरिक महाविद्यालयांबाबतची विभागाची जी धोरणे आहेत त्यातील कोणत्या बाबी समाजकार्य महाविद्यालयांना लागू करता येतील, समाजकार्य महाविद्यालयाच्या कोणत्या मुद्द्यांबाबत स्वतंत्रपणे निर्णय घ्यावा लागेल याविषयी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या यू जी सीच्या सूचना, शासनाची प्रचलित धोरणे विचारात घेऊन उपाययोजना सुचविणे. समाजकार्य महाविद्यालयांशी संबंधित विविध बाबींवर शासनास सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आता हे जे आहे समाजकार्य महाविद्यालय जेवढे असतील त्यांचा अभ्यास करेल आणि व्यवस्थितरित्या त्यांचा रिसर्च करून ही समिती पुढील विभागाला त्यांचा अहवाल प्रसिद्ध करणार आहे. तर याच्यामध्ये कोण कोण आहे? संचालक उच्च शिक्षण संचालय पुणे हे अध्यक्ष राहणार आहेत. सह आयुक्त, उपायुक्त, समाज कल्याण आयुक्त पुणे हे सदस्य राहणार आहेत. सेवानिवृत्त प्राचार्य अनुदानित समाजकार्य महाविद्यालयाचे सदस्य असतील. सहसंचालक उच्च शिक्षण संचालनालय पुणे यांचे सदस्य सचिव असतील या कमिटीमध्ये. सदर समितीने जे काही आहेत पंधरा दिवसामध्ये सविस्तर अहवाल शासनास सादर करावा. आता जे समाजकार्य विद्यालय आहेत त्यांचे जे पदभरती आहे किंवा अनुदानासंबंधित असेल किंवा जे युनिव्हर्सिटीला कॉलेजेस ट्रान्सफर होणार आहेत त्याच्याबद्दल असेल किंवा सामाजिक न्याय विभागाकडे राहणार आहेत, समाज कल्याण विभागाकडे राहणार आहेत, त्याच्याबद्दल ही समिती अभ्यास करणं करणार आहे आणि अहवाल प्रसिद्ध करणार आहे. आणि जे काही रिक्त पद आहेत समाजकार्य महाविद्यालयातील, हे सुद्धा ही समिती याचा अभ्यास करून जे समाजकार्य महाविद्यालयातील रिक्त पद आहेत ते सुद्धा लवकरात लवकर भरण्यासाठी ही समिती कार्यरत असणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.